नमस्कार मी अनिल जाधव तुम्ही बघताय आपला अग्रवन सरकारनं शेतकऱ्यांसाठी पुन्हा सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे तेवीस जिल्ह्यांमधल्या तब्बल सहा लाख शेतकऱ्यांसाठी ही मदत मंजूर करण्यात आली आहे जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांसाठी ही मदत मंजूर करण्यात आली आहे वास्तविक पाहता मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळ्याच मंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा करण्यात येईल परंतु तसं घडताना दिसून येत नाही अजूनही टप्प्याटप्प्यानं ना मदत मंजूर करण्यात येते आजही गावांमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा झालेली नाही आहे त्यामुळं हे स सरक, केवळ सरकारचं आश्वासन ठरलं आधीच पीक नुकसान झाल्यामुळं संकटात असलेल्या शेतकऱ्यांचं संकट ऐन दिवाळीत देखील कायम आहे थोडक्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी केवळ शेतकऱ्यांना आश्वासन दिलं आणि प्रत्यक्षामध्ये मदत देखील म कमी मंजूर केली आणि ही मदत देखील शेतकऱ्यांना वेळोवेळी मिळत नाही आहे आता सरकारनं वीस ऑक्टोबर रोजी एक जी आर काढला आणि या जी आरमध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांसाठी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे तब्बल सहा लाख शेतकऱ्यांच्यासाठी ही मदत मंजूर करण्यात आली आहे जवळपास सव्वा सहा लाख हेक्टरवरील पिकांचं जे नुकसान झालं त्यापुढे ही मदत देण्यात येणार ना आहे आता आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये की या तेवीस जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांसाठी किती मदत मंजूर झाली आहे ते आपण बघूयात आता आपण सुरुवात करूयात मराठवाड्यापासून मराठवाड्यातल्या कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे ते बघूयात मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड लातूर परभणी छत्रपती संभाजीनगर जालना हिंगोली नांदेड जिल्ह्यात तीन लाख अठ्ठ्याऐंशी हेक्टर हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं तीन लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांसाठी तीनशे शेचाळीस कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे त्यामध्ये जर आपण जिल्हानिहाय बघितलं तर बीड जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांना अडुसष्ट कोटी रुपये मिळणार आहेत तर लातूर जिल्ह्यातील पंचावन्न हजार शेतकऱ्यांसाठी जवळपास छत्तीस कोटी रुपये मंजूर झाले आहेत परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना पन्नास कोटी बेचाळीस लाख रुपये मन मिळणार आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी कोटी बासष्ट लाख रुपये मंजूर करण्यात आले जालना जिल्ह्यातील पासष्ट हजार शेतकऱ्यांना चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मिळणार आहेत हिंगोली जिल्ह्यातील अठरा हजार शेतकऱ्यांना अकरा कोटी तीस लाख रुपये मिळणार आहेत तर नांदेड जिल्ह्यातील छप्पन्न हजार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना छत्तीस कोटी बावीस लाख रुपये मिळणार आहेत सरकारनं मंजूर केलेल्या मदतीमध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक मदत मंजूर झाली आहे ती आहे तीनशे शेचाळीस कोटी रुपये छत्रपती संभाजीनगर विभागानंतर अमरावती विभागातील जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक मदत मंजूर करण्यात आली आहे अमरावती विभागातील जिल्ह्यांसाठी एकशे एकतीस कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे मग या विभागातील कोणत्या जिल्ह्यामध्ये किती मदत मंजूर झाली आहे ते आपण बघूयात अमरावती विभागातील वाशिम बुलढाणा यवतमाळ अमरावती आणि अकोला जिल्ह्यातील एक लाख सात हजार शेतकऱ्यांसाठी एकशे एकतीस कोटी छप्पन्न लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली अकोला जिल्ह्यातील एकवीस हजार शेतकऱ्यांना तेवीस कोटी सदतीस लाख रुपये मिळणार आहेत अमरावती जिल्ह्यातील पाच हजार शेतकऱ्यांसाठी एकवीस कोटी एकोणतीस लाख रुपये मंजूर झालेत यवतमाळ जिल्ह्यातील सदतीस हजार शेतकऱ्यांना छप्पन्न कोटी अकरा लाख रुपये मिळणार आहेत तर बुलढाणा जिल्ह्यातील पस्तीस लाख शेतकऱ्यांसाठी चोवीस कोटी सहासष्ट लाख रुपयांची मदत मंजूर झाली आहे वाशिम जिल्ह्यातील आठ हजार शेतकऱ्यांसाठी सहा कोटी रुपये मंजूर करण्यात आले म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभागानंतर अमरावती जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत या जे आरमध्ये मंजूर करण्यात आले त्यानंतर नाशिक विभागातील तीन जिल्ह्यांमध्ये देखील मदत मंजूर करण्यात आली आहे मग हे तीन जिल्हे कोणते आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती मदत मिळणार आहे ते देखील बघूयात नाशिक विभागातील अहिल्यानगर जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकोणसाठ कोटी छत्तीस लाख ,00 रुपये मंजूर करण्यात आले अहिल्यानगर जिल्ह्यातील बावीस हजार शेतकऱ्यांना तेहतीस कोटी रुपये मिळणार आहेत तर जळगाव जिल्ह्यातील ते तेरा हजार शेतकऱ्यांसाठी चौदा कोटी पासष्ट लाख रुपये मंजूर करण्यात आले नाशिक जिल्ह्यातील अठरा हजार शेतकऱ्यांसाठी अकरा कोटी एकावन्न लाख रुपये सरकारनं मंजूर केले आहेत आता याशिवाय नागपूर तसंच पुणे आणि कोकण विभागात देखील काही मदत मंजूर करण्यात आली आहे आपण बघूयात की नागपूर विभागातील कोणत्या जिल्ह्यांसाठी मदत मंजूर झाली आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती मदत शेतकऱ्यांना या जी आरच्या मार्फत मिळणार आहे नागपूर विभागातील नागपूर चंद्रपूर वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यासाठी सात कोटी एक्कावन्न लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली यापैकी नागपूर जिल्ह्यातील एक हजार शेतकऱ्यांसाठी दोन कोटी सत्तावीस लाख रुपये मंजूर करण्यात आले चंद्रपूर जिल्ह्यातील अडीच हजार शेतकऱ्यांसाठी पाच कोटी रुपये मंजूर झाले आहेत तर वर्धा जिल्ह्यातील तीनशे शेतकऱ्यांना एकवीस लाख रुपये मिळणार आहेत गडचिरोली जिल्ह्यातील बावीस शेतकऱ्यांसाठी एकाहत्तर हजार रुपये मंजूर करण्यात आले त्यासोबतच पुणे विभागासाठी देखील एकशे तीन कोटी रुपये मंजूर झाले आहेत पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यातील पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांसाठी पंच्याण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आले तर सांगली जिल्ह्यातील अडीच हजार शेतकऱ्यांना आठ कोटी रुपये मंजूर करण्यात आले ही मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे कोकणात दोन लाख रुपये मदत मंजूर झाली आहे कोकणातील ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे त्यापैकी ठाणे जिल्ह्यातील एक शेतकऱ्याला नऊ हजार रुपये मंजूर करण्यात आले तर पालघर जिल्ह्यातील दहा शेतकऱ्यांना दोन लाख रुपये मदत मिळणार आहे आता आपण तेवीस जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे म्हणजे किती मदत मंजूर झाली आहे ते पाहिलं आता सरकारनं जर सुरुवातीला सांगितलं की आम सांगितलं होतं की आम्ही दिवाळ्याच्या आधी शेतकऱ्यांना मदत देऊ परंतु प्रत्यक्ष पातळीवर आजही अनेक ठिकाणी पंचनामे पूर्ण झाले नाही बहुतांश ठिकाणी पंचनामे करण्याचं काम चालू आहे कारण सप्टेंबर महिन्यामध्ये जे जा नुकसान झालं होतं त्या नुकसानीचे पंचनामे अजून पूर्ण झालेले नाही आहे ही वस्तुस्थिती आहे हे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर विभागीय पातळीवरून जो काही मदतीचा अहवाल आहे तो सरकारकडं दाखल केला जातो आणि त्यानंतर सरकारी पातळीवरून मदतीचा जे आर काढला जातो शासन आदेश काढला जातो आणि त्यानंतर ती मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते आता यापूर्वी जे काही शासनानं शासना जे आर काढले शासनादेश काढले मदतीला मंजुरी दिली आहे ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत आता बहुतांश ठिकाणी आपल्या आपल्या प्रत्येकाला अनुभव येतो आहे की जे काही मदत खात्यामध्ये जमा होते तर ही मदत एक हेक्टरपेक्षा देखील बहुतांश शेतकऱ्यांना कमी मिळते म्हणजे एक हेक्टरची मदत सरकारचे जो काही निकष आहे डी आर एफचा जो निकष आहे तो आठ हजार पाचशे रुपये करोड पिकांसाठी बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यापेक्षा देखील कमी रक्कम जमा होते असं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं आहे आता बागायती किंवा फळ पिकांसाठीची मदत खूपच कमी शेतकऱ्यांना मिळते तसंच एक हेक्टरपेक्षा जास्तीच्या नुकसानीपोटीची मदत आहे म्हणजे समजा करोड पीक असेल या करोड पिकासाठी देखील एक हेक्टरपेक्षा जास्तीची मदत ही खूपच कमी शेतकऱ्यांना जमा होते आता स्थानिक पातळीवर शेतकऱ्यांना सांगितलं जातं की पहिल्या टप्प्यातली मदत आहे त्यानंतर आणखी पुन्हा तुमच्या खात्यामध्ये मदत जमा होईल परंतु एन डी आर एफच्या निकषानुसार एका नुकसानीपोटी शेतकऱ्यांना एका हंगामामध्ये एकदाच मदत मिळते म्हणजेच पीक विमामध्ये कसं होतं की आपण समजा एक क्षेत्र आहे एक एकर दोन एकर किंवा एक हेक्टर आपलं क्षेत्र आहे त्या हेक्टरमध्ये मा मागच्या वर्षापर्यंत आपल्याला प्रत्येक टप्प्यावर ते नुकसान भरपाई मिळत होती परंतु यंदा काय झालं की पीक विम्याची मदत देखील आपल्याला हंगामाच्या शेवटी एकदाच मिळणार आहे तसे एनडीआरएफची मदत देखील आपल्याला एका हंगामात नुकसानीपोटी एकदाच मिळते हा एन डी आर एफचा नियम आहे त्यामुळं नेमकं आपल्या खात्यामध्ये किती पैसे जमा होत आहेत आपलं नेमकं नुकसान किती दाखवलं जात आहे आणि आपल्याला योग्य मदत मिळते का हे आपण तपासू शकतो त्यासाठी आपण स्थानिक कृषी विभाग असेल महसूल विभाग असेल याकडे आपण चौकशी करू शकतो कारण त्यांच्याकडं तसं सी एस सी केंद्रावर देखील आपली जर माहिती उपलब्ध असेल तिथं देखील जाऊ जाऊन आपण बघू शकतो परंतु आतापर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा झालेली नाही आहे अनेक शेतकरी अजूनही मदतीपासून वंचित आहे सरकारनं आश्वासन दिलं होतं त्याप्रमाणे दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही अनेक शेतकऱ्यांची दिवाळी अंधारातच जाते कारण एकीकडे एक पिकांचं नुकसान झालं आहे बाजारामध्ये पिकांना बाजारभाव मिळत नाही आहे सोयाबीन आजही हमी भावापेक्षा किमान हजार ते दीड हजार रुपयांना कमी भावात विकलं जात आहे पस्तीस ते चाळीसशे रुपयांच्या दरम्यान सोयाबीनचा सध्याचा भाव आहे कापसाचा भाव आहे साडेसहा ते सात हजार रुपयांच्या दरम्यान आहे जर ओलावा जास्त असेल तर यापेक्षा देखील कमी भावामध्ये आपला माल विकला जातो आहे एकीकडं पिकाला भाव नाही दुसरीकडं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि सरकारनं आश्वासन देऊन देखील ऐनवेळी मदत दिली नाही त्यामुळं यंदाच्या शेत दिवाळीमध्ये शेतकऱ्यांपुढचं संकट कायम आहे आता सरकार नेमकं पुढचे जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांचंही नेमकी मदत कधी देणार हे अद्यापही स्पष्ट नाही आहे परंतु अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्या भागामध्ये पंचनामे अजून पूर्ण झालेले नाही आहेत पंचनाम्याचं काम चालू आहे म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की उरलेल्या शेतकऱ्यांना जी मदत आहे या मदतीसाठी आणखीन काही काळ वाट पाहावी लागू शकते आता सरकारचं एकंदरीत मदतीविषयी जे काही धोरण आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तर रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो त्यासाठी आपल्या अॅग्रोनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका